नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी हलकं फुलकं वाचन घेऊन आले आहे. मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सातच्या आत घरात. सातच्या आत घरात गेला तो जमाना. गेला म्हणजे जुना झाला म्हणा की बदलला म्हणा, पण आता सातच्या आत घरात कुणीच नसतं. कुणाचा क्लास, कुणाचं जिम, कुणी शॉपिंगसाठी बाहेर असतंच. तशी रात्र कुठे होते लवकर, अंधार कुठे असतो बाहेर. शिवाय मुली आता पहिल्यासारख्या लाजऱ्या बुजऱ्या, पदर सावरून धरणाऱ्या, खाली मान घालून चालणाऱ्या थोड्याच आहेत. खाली मान नसतेच त्यांची, पदर तर नसतोच, पण केसही मोकळे असतात. गेल्या जमान्यात केस मोकळे सोडणं हे चांगलं लक्षण नसे. सगळे केस तर सोडाच, पण एखादी बट जरी बाहेर आली तरी चांगलं लक्षण नसे. आता सर्रास सगळेच सुटलेलं. तेव्हा आणि आता असा फरक करून जुनं ते सोनं वगैरे सांगायचं इथे काही कारण नाहीये. इथे हे सांगायचंय की मुली घरातून बाहेर पडल्या, त्या स्वतःला ओळखायला लागल्या, स्वतःला सिद्ध करू लागल्या, आपण कसं राहायचं ठरवू लागल्या, कसं दिसायचं हेही ठरवू लागल्या. घरातून बाहेर पडल्या म्हणजे नुसत्या नाही, शिक्षणाच्या डिग्र्या घेतल्या. डिग्र्यांचं राहू दे, कमीत कमी शिक्षण घेऊन सुद्धा काही खास करू लागल्या. उच्च शिक्षण म्हणजे सगळं नाही, सगळ्यांना शिकायला मिळत नाही, तरी लहान सहान कोर्स, हस्तकला कौशल्य काहीतरी माणसात असतंच आपल्यापुरतं करण्यासारखं. मुली आपली क्षेत्र निवडू लागल्या. या इंटरनेटच्या युगात जग विस्तारलं, संकुचित वृत्ती बदलली, विश्वाचं मैदान डोळे दिपवू लागलं, लख प्रकाशात भविष्य घडवायचं बळ मिळालं. आणखी काय पाहिजे? जुनं ते सोनं होतंच, पण नवे बदलही सोन्याने झळकायला लागले. सोनं कुठे जुनं होतं? दागिन्यांचा ट्रेंड बदलतो. अंगभर सोन्याने मढण्यापेक्षा मोजक्या दागिन्यात कसं खुलून दिसायचं हे महत्वाचं. महत्व कशाला द्यायचं हे त्या ठरवू लागल्या. सगळी कोडीच सोडवू लागल्या.
तरी आजवर संस्कृती स्त्रियांनीच टिकवली आहे. संस्कृती म्हणजे कालाची नाही, शेकडो वर्षांची आहे. संस्कृतीची मुळं घट्ट आहेत ती स्त्रियांमुळेच. कितीही मॉडर्न झाल्या तरी सण वार उत्सव साजरे करण्यात कुठे कमी पडतात त्या? संस्कृती नुसती टिकवली नाही तर त्यात कलात्मक बदल केले. संस्कृतीला एक ग्लॅमर दिलं. मंगळागौर माझघरातून मैदानात आली तरी मंगळागौरीचं पावित्र्य राखून वटपौर्णिमेचं पावित्र्य तेवढंच राखलेलं आहे. नाजूक शृंगार करून व्रतवैकल्य सांभाळणाऱ्या मुली मैदानी खेळात मर्दासारख्या उतरू लागल्या. स्त्रियांना स्वातंत्र्य मिळालं, त्याचं चीज झालं. घरात चूलमूल सांभाळणाऱ्या मुली राजकारण करू लागल्या. इतकं सगळं असलं तरी चूलमूल सुटलं का? नाही. चूल मुलाची अडचण कधी नव्हतीच त्यांना. आजही त्या सण वार उत्सव, कुळधर्म, कुळाचार, घरदार, संसार सगळं सगळं सांभाळतात. खरोखर स्त्री ही शक्तीचं रूप आहे. शिव हा पुरुष आहे तर स्त्री ही त्याची शक्ती आहे. शक्तीशिवाय शिव अपूर्ण आहे. आपण म्हणतोच ना की प्रत्येक कर्तृत्ववान पुरुषाच्या मागे एक स्त्री असते. मग ती काय साधासुधी कमी असणारी कधीच नव्हती. पुरुषी संस्कृती तिला दडपून टाकलं गेलं. पुरुष हा नेहमीच आक्रमक, अहंकारी असा राहिलेला आहे. दोघांच्यात एक कमी एक जास्त आहेच. त्याची समान तत्वावर तडजोड केली तर संसाराचा गाडा सुरळीत चालेल हे उघड असलं तरी तसं घडणं अशक्यच होतं. आजही पूर्णपणे स्त्री स्वतंत्र आहे असं म्हणता येणार नाही. तशी ती नाहीच. समाजाने तिला कितीही स्वातंत्र्य दिलं असलं तरी तिचं दुय्यम स्थान तसंच आहे. कारण स्त्रीचं मोठेपण पुरुषाला सहन होणारी गोष्टच नाही. पुरुषांची मानसिकता अजून बदलली नाही. स्त्रीला त्यांनी मोकळेपणा दिला, तिच्या मोठेपणाला साथ दिली, तिने शिकावं, मोठं व्हावं यात कुणाचंच दुमत नाही. तरी समाज हा तितकाच महत्वाचा आहे. समाजाची परंपरा वेगळीच असते. स्त्री पुरुष समानतेचा धागा समाजात रुजलाच नाही. सगळंच एकदम मिळत नसतं. समाजात बदल व्हायला शेकडो वर्ष लागतात. संस्कृती वरच्या वर्गातून झिरपत तळापर्यंत हळूहळू पोचते. कितीतरी बदल व्हायचे आहेत आणि होतील. तरी सातच्या आत घरात हे वळण होतं, ही संस्कृती होती. सातच्या आत घरात हा हुकूम नाही, हा संस्कार आहे. सातच्या आत घरात म्हणजे लक्ष्मीची पूजा आहे, संध्येची आरती आहे.